रवींद्र पिंगे यांच्या म्हणजे बाबांच्या जन्मशताब्दीच्या सोहळ्यात उपस्थित असलेल्या तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. बाबांबद्दलची आपुलकी, त्यांच्या साहित्यावरचं प्रेम आणि अर्थातच आमची विनंती याला मान देऊन तुम्ही सगळेजण इथे आज उपस्थित झाला आहात, त्याचं त्याचा खूप मनापासून आनंद होतोय. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी मी आपल्या आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा तुम्हाला थोडक्यात सांगते. आता आम्ही एक बाबांवरती फिल्म केली आहे, ती आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर बाबांच्या वाङ्मयीन व्यक्तिमत्वाचा थोडासा परिचय तुम्हाला करून देण्यात येईल. त्याच्यानंतर अभिवाचन आपण करणार आहोत त्यांच्या निवडक साहित्याचं, आणि बाबांच्या सहवासातली काही माणसं जी त्यांच्या सहवासात होती आणि वेगवेगळ्या क्षेत्रातली होती, ती बाबांच्या व्यक्तिमत्वाच्या काही वेगळ्या पैलूंविषयीच्या आठवणी आपल्याला सांगतील, त्याचं मनोगत व्यक्त करतील. आणि त्यानंतर काही कौटुंबिक आठवणी होतील, त्यांनी सांगता होईल. आणि त्याच्यानंतर सर्वांनी आग्रह आहे आमचा सगळ्यांचा की तुम्ही स्नेहभोजनाचा आस्वाद घेऊनच जायचं आहे.
असा साधारण कार्यक्रमाचं स्वरूप असणार आहे आपला आपलं. तर या स्मरणांजलीमध्ये सहभागी होण्यासाठी आलेल्या तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. खरं तर ज्याचं विस्मरण झालेलं असतं त्याचं स्मरण करून देण्याची आवश्यकता असते आणि बाबांच्या बाबतीत ती गोष्ट आमच्या बाबतीत संभवतच नाही, कारण बाबा आमच्या आजूबाजूलाच आहेत, माझी खात्री आहे. खरं तर बाबा आज नाहीत पण ते आहेत. प्रत्येकाच्या बोलण्यात, विचारात, आमच्या वाचण्यात किंवा कोणीही भेटलं तर ज्या आठवणी निघतात त्याच्यातून आम्हाला असा विश्वास वाटतो की बाबा आहेत, आपल्याबरोबरच आहेत. परवाच आमच्या शाळेच्या ग्रुपवर एक वैभव जोशीची एक खूप छान कविता आली होती. त्यातलं एक कडवं मला विशेष आवडलं. त्यात त्यांनी सांगितलं होतं की नभाचा भरोसा जसा तसा हा दिलासा तुझा, तरी एकदा सांगना आहे सना आहे सना. नभाचा जो भरोसा असतो तो म्हणजे आपल्या डोक्यावरती आकाश आहे ह्याचा आपल्याला पूर्ण खात्री आणि तो एक भरोसा पण आहे, आपला विश्वास आहे. तशीच आपल्या आईवडिलांची एक छत्रछाया असते की ते नसले तरी ते आपल्या पाठीशी आहेत याचा एक विश्वास असतो. आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळेजण इथे आलायत हा बाबांसाठी खूप मोठा दिलासा आहे की त्यांच्या प्रेमाची माणसं इथे आनंदाने जमलेली आहेत, त्यामुळे त्यांना मनापासून आनंद होईल. म्हणूनही मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानते आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आता आपण एव्ही बघूया. आम्ही थोडंसं घरचंच प्रोडक्शन आहे, आम्हीच काही धडपडत शिकत असं काही केलेली आहे, तर माझा विश्वास आहे की तुम्ही ती गोड मानून घ्याल.
रवींद्र पिंगे समृद्ध मराठी साहित्य विश्वातील एक मानाचं पान. आपल्या अस्सल अनुभवांच्या आणि प्रासादिक शब्दशैलीच्या धाग्यांनी ललित लेखनाची गर्भरेशमी वस्त्र विणणाऱ्या रवींद्र पिंगे यांनी सुमारे पन्नास वर्ष दर्जेदार साहित्य निर्मिती केली. अभ्यासपूर्ण संदर्भ, विषयाचा नेमकेपणा, चिंतनाची डूब आणि सच्चेपणा यांचा सुंदर मिलाफ असलेलं त्यांचं लेखन वाचकांच्या मनाला स्पर्श करून गेलं. रवींद्र पिंगे यांचा जन्म गुढीपाडव्याच्या दिवशी दिनांक तेरा मार्च एकोणीसशे सव्वीस रोजी मुंबईमधल्या गिरगावातील केशवजी नाईक चाळीत झाला. घरात शिक्षकीय पेशाचं वातावरण होतं. आजी हिराबाई हळदवणेकर, आई सुभद्रा रामचंद्र पिंगे आणि वडील रामचंद्र परशुराम पिंगे हे सर्व प्राथमिक मराठी शाळेत शिक्षक होते. त्या श्रद्धाळू समाधानी पिढ्यांचे संस्कार पिंगे यांच्या मनावर कायमचे कोरले गेले.
पिंगे यांचं शालेय शिक्षण चिकित्सक हायस्कूल तर महाविद्यालयीन शिक्षण विल्सन आणि सिद्धार्थ महाविद्यालय येथे झालं. मित्रपरिवार विस्तारत गेला. स्वातंत्र्य चळवळीच्या त्या दिवसांमध्ये राष्ट्रसेवा दलाच्या शाखेत ये-जा सुरू झाली. तरुण वयातच नानासाहेब गोरे यांचा सहवास लाभला. वाचनाला दिशा सापडली. ग्रंथांचा लळा लागला. मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालयातील ग्रंथांबरोबरच इंग्रजी वाचनाची गोडी लागली. ब्रिटिश काउन्सिल, एशियाटिक सोसायटीसारख्या समृद्ध ग्रंथालयांशी जीवाभावाचं नातं जडलं. अर्थशास्त्रात पदवी संपादन केल्यानंतर नौदलातील अकाउंट्स विभाग, रेशनिंग ऑफिस अशा ठिकाणी त्यांनी उमेदवारी केली. पुढे मंत्रालयातील शिक्षण विभागात अधिकारी पदावर ते रुजू झाले. आकाशवाणी केंद्र जळगाव यांना दिलेल्या एका मुलाखतीत पिंगे आपल्या जडणघडणीच्या काळाविषयी सांगतात.
त्याचं असं झालं की माझे आई आणि बाबा दोन्ही प्राथमिक शिक्षक होते.
वाह!
त्यामुळे घरामध्ये विद्येचं वातावरण होतं.
अच्छा, हां.
पुस्तकं, वर्तमानपत्र हे होतंच. शिवाय माझे पणजोबा हे त्यांच्या काळातले कवी आणि लावणीकार होते कोकणामधले.
वाह! फारच. हं.
ते रोज लावण्या लिहायचे आणि येणाऱ्या तमासगिरांना द्यायचे. तर कदाचित तो अनुवंश माझ्याकडे आला असेल.
अच्छा.
शिवाय जेव्हा माझं तारुण्य सुरू झालं त्यावेळी मुंबईच्या फुटपाथवर जुन्या पुस्तकाचे ढीगच्या ढीग विकायला ठेवलेले असायचे.
हो.
जुनी इंग्लिश पुस्तकं ती सोल्जर्ससाठी तयार केलेली होती.
अच्छा. हो.
ती नंतर सोल्जर्स वाचून फेकून द्यायची. ती चार आण्याला, सहा आण्याला, आठ आण्याला अशी मिळायची.
बरं. हो.
मग आम्हाला प्रश्न पडायचा की बा आपण ह्याचं चार आण्याचं जाऊन मिसळ खायची की हेमिंगवेची कादंबरी घ्यायची.
वाह!
तर हेमिंगवेची कादंबरी आज घेऊया, मिसळ उद्या खाऊ.
<chuckles> फारच सुरेख. हो, हो.
त्यामुळे जुनी पुस्तकं हाताशी आली, हा एक फार महत्त्वाचा झाला.
हां.
आणि लायब्ररीज ज्याला ग्रंथालय म्हणतात ती मुंबईत चांगली चांगली उपलब्ध होती, तिथे मी जायला लागलो. तर चांगलं वाचल्यामुळे मला चांगलं सुचायला लागलं.
समृद्ध वाचनातून वैचारिक बैठक पक्की होत असतानाच मौज, सत्यकथा, माणूस या मान्यताप्राप्त नियतकालिकांमधून पिंगे यांच्या लेखनाला सुरुवात झाली. उमेदवारीच्या काळातच वि स खांडेकर, गो नी दांडेकर यांच्यासारख्या ज्येष्ठ साहित्यिकांकडून कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर पडली. बऱ्याच उशिराने म्हणजे वयाच्या चाळीशीत पिंगे बोहल्यावर चढले. तीन डिसेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी साताऱ्याच्या कमल वासुदेव मंत्री लग्न करून सौ शुभदा रवींद्र पिंगे होऊन मुंबईत आल्या. घरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं. मुलगा सांबप्रसाद व मुलगी चित्रा यांच्या जन्माने कुटुंबाला आकार आला. भरलेल्या घराचं गोकुळ झालं.
लेखक म्हणून पिंगे यांच्या जडणघडणीचा काळ सुमारे वीस वर्षांचा होता. सुप्रसिद्ध चित्रकार आणि दीपावली मासिकाचे संपादक दीनानाथ दलाल यांनी आयोजित केलेल्या कादंबरी लेखन स्पर्धेत रवींद्र पिंगे यांच्या परशुरामाची सावली या लघु कादंबरीला पुरस्कार मिळाला. कोकणी पट्ट्यातील वातावरण, तिथली जाती धर्मव्यवस्था, त्यातून निर्माण होणारे ताणतणाव, माणसांचं एकाकीपण, दैवशरणता, शक्तिमानांची मगरुरी आणि एकूणच भीती या विषयाला वाहिलेल्या या कादंबरीला गांधी हत्येची पार्श्वभूमी आहे. एकोणीसशे सत्तर साली या पुस्तकाचं प्रकाशन झालं. या पहिल्याच पुस्तकाला पु ल देशपांडे यांची आस्वादक प्रस्तावना लाभली. पुस्तक लेखनाच्या सुरुवातीलाच असा शुभशकून झाला आणि पुढे अनेक दर्जेदार ग्रंथांची निर्मिती पिंग्यांच्या हातून होत गेली. याच काळात पिंगे यांच्या कारकिर्दीलाही कलाटणी देणारं वळण लागलं. विद्या आणि कलेच्या उपासकांचा सहवास लाभेल आणि साहित्याच्या क्षेत्रात स्वतःचा विकास करता येईल या विचारांनी त्यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. मंत्रालयाची मोठ्या पगाराची आणि कायमस्वरूपी नोकरी आनंदानं सोडून ते आकाशवाणीवर तात्पुरत्या कंत्राटी पदावर रुजू झाले आणि अल्पावधीतच प्रोड्युसर पदाची धुरा त्यांच्याकडे आली. आकाशवाणीवरच्या दिवसांविषयी पिंगे सांगतात.
आणि मी आकाशवाणीवर आलो.
हं.
आकाशवाणीवर मी नोकरीला आलो.
हं.
ती क करारपत्राची नोकरी होती. तीन महिने, सहा महिने, आठ महिने अशी करारपत्र असायची.
बरं.
पण आकाशवाणीवर फार मोठे दिग्गज कामं करायचे.
हो.
गजानन पंडित गजानन बुवा जोशी व्हायोलिनिस्ट, केशवराव भोळे, मंगेश पाडगावकर, पु ल देशपांडे, ही सगळी एकापेक्षा एक मोठी र रथी मा माणसं होती. तर त्यांचे आदर्श डोळ्यासमोर होते की किती कामं करतात, किती मेहनत घेतात, ह्यांचं घरची उपासना किती चाललेली असते, हे कसं वाचतात, आपला वेळ कसा फुकट घालवत नाहीत, हे सर्व प्रत्यक्ष पाहायला मिळालं.
बरोबर. वाह, वाह! बरोबर.
त्यांच्याबरोबर मी काम करत होतो. गजानन बुवा जोशी वगैरे किंवा तिरखवा साहेब आमच्या स्टुडिओतून तासन तास वाजवायचे, आम्ही ते बघत होतो.
वाह! फारच सुरेख. हं.
ह्याचा एक अपरोक्ष असा फायदा होतो, तो मला झाला.
मुंबई केंद्रात साहित्य शाखेचे सादरकर्ते म्हणून पिंगे यांना अनेक उपक्रम राबवता आले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या शेकडो शिक्षकांना, नवीन लेखक आणि पत्रकारांना त्यांनी व्यक्त होण्याची संधी दिली. आकाशवाणीवरील विविध कार्यक्रमांसाठी पाचशेहून जास्त संहिता, तीनशेहून अधिक स्फुटलेखन त्यांनी केलं. त्यांच्या ललित साहित्याच्या बहराचाही तोच काळ म्हणायला लागेल. अल्पाक्षरी, मुद्देसूद आणि घाटदार साहित्याचं वळण त्यांच्या लेखणीला लागलं.
माधव कुलकर्णी, यशवंत देव, करुणा देव म्हणजेच पूर्वाश्रमीच्या नीलम प्रभू यांच्यासारखे सहकारी लाभले. गंगाधर गाडगीळ, मंगेश पाडगावकर, शांताबाई शेळके, शंकर आणि सरोजिनी वैद्य, रमेश मंत्री, माधव गडकरी अशा अनेकांशी सौहार्द जुळलं. त्या वीस वर्षात मी आकाशवाणीवर फुलं वेचली अशा कृतार्थ भावनेनं एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मराठी विभागप्रमुख या पदावरून पिंगे सन्मानानं निवृत्त झाले. व्यक्तिचित्रण, प्रवासवर्णन, कथा, कादंबरी, निसर्गदर्शन, साहित्य परिचय, अनुभवकथन अशा विविधांगी सातत्यपूर्ण लेखनाची साक्ष देणारी चाळीसपेक्षा अधिक वाचनीय पुस्तकं त्यांच्या नावावर आहेत. चौफेर वाचन, देशाच्या कानाकोपऱ्यात केलेली मुक्त भटकंती, सूक्ष्म निरीक्षण शक्ती, आशयसंपन्न घाटदार शैली यामुळे पिंग्यांच्या लेखनाचा दर्जा उंचावला. त्याविषयी ते सांगतात.
शरदबाबू जे म्हणतात हे काय असेल? शरदबाबूंनी एका ठिकाणी लिहिलेलं आहे की त्यांनी इतकी भुकी कंगाल अवस्था होती की ते नदीतले मासे पकडायचे आणि त्यांचं जेवण व्हायचं. मग तशी असेल ती नदी, आपण पाहिलं पाहिजे. म्हणून मी प्रवासाला सुरुवात केली. आणि एक तुमच्या डोळ्यासमोर तुम्ही हिंदुस्थानचा नकाशा आणा, भारताचा नकाशा आणा, त्यातली ब्रह्मपुत्रा ही एक नदी वगळता बहुतेक सर्व नद्यामध्ये मी यथेच्छ पोहलेलो आहे. सगळ्या नद्यांनी पोहणार आलो. सगळी जेवढी तुम्हाला महत्वाची गावं दिसतात, शहरं दिसतात, ह्या प्रत्येक शहरात माझं उष्ट सांडलेलं आहे. स्वखर्चाने गेलो, दुसऱ्यांनी कधी लोकांनी पैसे दिले तेही आयुष्यामध्ये चांगले आले. आणि सगळं जग बघून घेतलं. आणि बरोबर माझी सौभाग्यवतीला देखील नेलं. कच्छ बघितलं, कच्छचं रण ओलांडलं, हिमालयात गेलो, अंदमानमध्ये गेलो, अरुणाचलमध्ये गेलो. अरुणाचलमध्ये तर चायनाच्या बॉर्डरपासून चार मैलावर मी होतो. तिथला माणूस मला म्हणाला की तुम्ही एक गोलांटी उडी माराल ते चायनात जाऊन पडाल, इतका ते उत्तरेला गेलो तो. ते सर्व पाहून गेलो. आसाममध्ये गेलो, अरुणाचलला गेलो, जिकडे तिकडे अंदमानला गेलो. अरे केवढा मी मी जवळजवळ सर्व समुद्रामध्ये यथेच्छ पोहलेलो आहे. अंदमानचा समुद्र अतिशय त्रासदायक, केवढ्या पर्वतासारख्या लाटा मरता मरता वाचलो. पण महासागरात पोहलेलो आहे. म्हणजे जेव्हा विवेकानंदांचं स्मारक नव्हतं कन्याकुमारीला, नुसता बोडका खडक होता आणि चंद्रग्रहण होतं. आणि माझ्या आईला मी कन्याकुमारीचं दर्शनाला नेलेलं होतं. ती पुळणीवर बसली आणि मी मध्यरात्री महासागरात उडी मारली आणि पोहायला गेलो. ती तिकडून ओरडायला, अरे रवी मागे हो. म्हटलं काही बुडणार नाही, मला चांगलं पोहता येते. जो मुंबईत राहतो चौपाटी ना, आम्ही सारखे पोहत नाही, दुसरं त्यावेळी होतं काय.
त्यांच्या सर्वच साहित्याला, विशेषतः ललित लेखन, व्यक्तिचित्रण, प्रवासवर्णन याला वाचकांचा उत्तम प्रतिसाद लाभला. इतकंच नाही तर त्यावर अनेक मानाच्या पुरस्कारांची मोहर देखील उमटली. शतपावली या ललित लेखसंग्रहाला महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट साहित्य निर्मितीचा पुरस्कार लाभला. पुढं मोकळं आकाश आणि आनंदव्रत या पुस्तकांना देखील शासनाचे पुरस्कार लाभले. महापूर या नभोनाट्याला राष्ट्रीय स्तरावरचा पुरस्कार, जमुना या कथेला दिल्लीचा राष्ट्रीय कथा पुरस्कार, भैरू रतन दमाणी पुरस्कार, साहित्य परिषद पुणे यांचा पुरस्कार, कोकण मराठी साहित्य परिषदेतर्फे देण्यात आलेला कोकण साहित्य भूषण हा सन्मान ही त्यापैकी काही ठळक उदाहरणं. कोकणाविषयीची ओढ, त्यातही राजापूर तालुक्यातील आपल्या उपळे या निसर्गरम्य शांत गावाविषयीचं पिंग्यांचं प्रेम त्यांच्या लिखाणातून वारंवार डोकावतं. इथला निसर्ग, ऋतुचक्र आणि माणसं पिंग्यांनी डोळे भरून पाहिली आहेत. पिंगे घराण्याची श्रद्धा या उपळ्याच्या भूमीत रुजलेली आहे. मंगेश पाडगावकर यांच्या शब्दात सांगायचं तर पिंगे यांनी आपल्या गावावरचे लेख लिहिलेले नाहीत, तर स्वतःच्याच तंद्रीत एखादं गाणं गुणगुणावं तसे गुणगुणले आहेत. सेवानिवृत्तीनंतर पिंगे लेखन वाचनात अधिक रमले असले तरी ते कधीही आपल्या कोशात राहिले नाहीत. प्रत्यक्ष भेटींमधून किंवा पत्रांमधून नवीन लेखकांच्या, वाचकांच्या ते सतत संपर्कात असत. पिंगे यांचा दांडगा पत्रव्यवहार आणि लोकसंग्रह याची साक्ष देणारी कित्येक पत्र त्यांच्या चाहत्यांच्या संग्रही आजही आहेत. एकोणीसशे सत्त्याण्णव साली पिंग्यांच्या आयुष्यात अनेक चांगले योग जुळून आले. काही चंदेरी काही सोनेरी या पंचवीसाव्या पुस्तकाचं प्रकाशन दुर्गाबाई भागवत यांच्या हस्ते संपन्न झालं, ज्यांच्या प्रत्यक्ष सहवासाचा आणि साहित्याचा खोलवर प्रभाव पिंगे यांच्यावर होता. पाठोपाठच पिंगे यांची एकाहत्तरी आणि नातू केदार याचा पहिला वाढदिवस साजरा झाला. आजोबा आणि नातू या दोघांचीही जन्मतारीख एकच असण्याचा आनंद अनेक सुहृदांच्या सान्निध्यात सर्व कुटुंबाने अनुभवला.
मुंबई मराठी साहित्य संघ, पुण्याची महाराष्ट्र साहित्य परिषद, कोकण मराठी साहित्य परिषद अशा अनेक संस्थांशी त्यांचे दीर्घकाळ संबंध होते. त्यांच्या उपक्रमांमध्ये पिंगे यांचा सक्रिय सहभाग असे. चतुरंग प्रतिष्ठान ही त्यातलीच एक महत्त्वाची संस्था. तिच्या स्थापनेपासूनच पिंगे यांचे चतुरंगशी जिव्हाळ्याचे संबंध राहिले. या संस्थेने पुढाकार घेऊन पिंग्यांचा सहस्रपूर्ण चंद्रदर्शन सोहळा मोठ्या दिमाखात साजरा केला. गानसरस्वती किशोरी आमोणकर यांच्या हस्ते त्यांचा हृदय सत्कार करण्यात आला. राजहंस प्रकाशन निर्मित सर्वोत्तम पिंगे हे निवडक लेखांचं पुस्तक, त्याचप्रमाणे रवींद्र पिंगे यांनी चतुरंगसाठी लिहिलेला मानपत्रांचा मानवंदना हा संग्रह या दोन्हींचं प्रकाशन त्या सोहळ्यात करण्यात आलं. शेक्सपियर, योगी श्री अरविंद आणि सत्य साईबाबा ही त्यांची श्रद्धास्थानं. या तिघांचेही फोटो त्यांच्या लेखनाच्या टेबलवर असत. वयाची ऐंशी पार केल्यानंतर त्यांना लंडनला जाण्याचा योग आला. शेक्सपियर, व्हर्जिनिया वुल्फ या आवडत्या लेखकांची घरं त्यांनी पायी फिरून पाहिली. ज्या ब्रिटिश लेखकांच्या साहित्याचं त्यांच्यावर गारूड होतं, त्यांची कर्मभूमी पाहण्याचं तरुण वयापासून पाहिलेलं स्वप्न पूर्ण झालं. रवींद्र पिंगे यांना कौटुंबिक सुखाच्या बाबतीत दैवाचं झुकतं माप मिळालं. आई वडिलांचा सहवास पिंग्यांना दीर्घकाळ लाभला. दोन भाऊ आणि चार बहिणींबरोबरचे त्यांचे नातेसंबंध कायम प्रेमाचे राहिले. पिंगे यांच्या कारकिर्दीत कमलताईंची साथ फार मोलाची ठरली. संसारातल्या सगळ्या जबाबदाऱ्या त्यांनी आनंदाने आणि एक हाती पेलल्या. त्यांच्या संपूर्ण सहकार्यामुळे पिंग्यांचं लेखन, वाचन, भ्रमंती हे सगळंच अखेरपर्यंत सुरू राहिलं. सून, जावई, मुलं आणि नातवंडांच्या सहवासात त्यांना निर्मळ सुख लाभलं. ब्याऐंशी वर्षांचं निरोगी सश्रद्ध आयुष्य पिंगे तृप्त मनाने समाधानाने जगले. हात शेवटपर्यंत लिहिता होता. लेखनाचे विषय सुचत होते. त्यांच्या नोंदवहीतली बावीस सप्टेंबरची अखेरची नोंद आहे ती एका बालनाट्याचा विषय सुचल्याची. नाटकाचं शीर्षक आहे आईची हाक. अखेरच्या आजारात त्यांना आपला शेवट समोर दिसत होता, पण मृत्यूचं भय नव्हतं. मी माझ्या आईला भेटायला जाणार आहे असं म्हणत. जितकं शांत आयुष्य जगले तितकंच शांत मरण त्यांना लाभलं. सतरा ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी विलेपार्ल्यामधील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला.
कलावंत लेखकाचा जन्म घेतला आहे तेव्हा हात कायम लिहिता राहावा ही त्यांची इच्छा सुफळ संपूर्ण झाली. आपल्या सहवासातील प्रत्येक माणसाला आणि प्रत्येक वाचकाला त्यांनी निखळ आनंदाचा प्रत्यय दिला. त्यांच्या आयुष्याचं सार त्यांच्याच शब्दात सांगायचं तर, आनंद, सुख, समाधान या भावना म्हणजे अंती एकाच डोहातलं स्वच्छ पाणी आहे आणि देवाच्या ह्या अफाट दुनियेत साध्या सोज्वळ सुखांचा केवळ सुकाळ आहे. फक्त आपल्यापाशी वास्तव मान्य करणारी नजर हवी आणि संवादी सुरात कबुली देणारं प्रांजळ मोकळं मन हवं.
आ आ उड़ जाएगा, उड़ जाएगा, उड़ जाएगा, हंस अकेला उड़ जाएगा.
रवींद्र पिंगे अर्थात आमचे बाबा यांचा जीवनपट उलगडणारी आत्ताच आपण एक एव्ही इथं पाहिली. दर्जेदार एव्ही असं मला खरं तर म्हणायचं होतं, पण आपणच आपली स्तुती कशी करायची म्हणून मी नुसतंच एव्ही म्हणते. आणि एव्ही हे एकदम सोप्या मराठीमध्ये आपल्याला एव्ही हेच जास्त समजू शकतं. ध्वनी चित्र फीत थोडंसं जड जातं. बरं, तर ही बघितल्यानंतर आपल्या सगळ्यांना उत्सुकता लागली असेल की ही नक्की कोणी केली. मगाशी चित्रांनी म्हटलं की आम्हीच घरच्यांनी केली आहेत, पण घरच्यांनी घरच्यांनी म्हणजे नक्की कोणी केली? माणसं कितीही जवळची असली तरी ज्याचं श्रेय त्याला हे दिलं गेलं पाहिजे, हे आमच्या बाबांचंच मत होतं, म्हणून मुद्दाम इथे नमूद करते. ही सुंदर नेटकी एव्ही आत्ता आपण जी पाहिली ती रवींद्र पिंगे यांचे चिरंजीव सामप्रसाद पिंगे यांनी केली. ह्याची माहितीपूर्ण संहिता शब्दबद्ध केली होती रवींद्र पिंगे यांची सुकन्या चित्रा वाघ हिनं, आणि त्याला आत्मविश्वासपूर्ण आवाज दिला तो रवींद्र पिंगे यांचे जावई श्रीयुत राजू वाघ यांनी. या तिघांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.